हॅलो एव्हरीवन, कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. मी सुद्धा मजेत आहे. तर आज माझे दोन पार्सल आलेले होते, तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. तर ही आहे रिंग आणि बघा छान वाटत आहे, आवडली मला. आणि आज जे मी साडी वेअर केलेली आहे त्याच्यावरती सुद्धा मॅचेस येत आहे. आणि आज मी कशी दिसत आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर आता तुम्हाला दाखवते दुसरं पार्सल. आणि दोन पार्सल तर आज आलेले होते आणि बरेचसे पार्सल येतात आणि घरी आम्हाला याच्यासाठी ओरडासुद्धा खावा लागतो. आणि चला आता तुम्हाला हा हे पार्सल खोलून दाखवते. आणि हे आहे, खोलण्याच्या आधीच तुम्हाला सांगते कारण मला माहीत होतं नेमकं काय आहे म्हणून. तर हे आहे सँडविच मेकर आणि खरंच इतकं छान आलं होतं की काय सांगू तुम्हाला. आणि आधी आपल्याला भीती राहते की नेमकं कसं येईन काय येईन आणि रिटर्नचं पण राहते प्रॉब्लेम. तर चला म्हटलं बघूया आता खोलल्यानंतर. तर खोलल्यानंतर खरंच खूप छान आलेलं होतं आणि मलाही खूप जास्त आवडलं ते. आणि बरेच मी व्हिडिओ बघितले होते आणि म्हटलं आपल्याकडे हे नाही आहे आणि जी वस्तू आपल्याकडे नसते त्याची उत्सुकता आपल्याला खूप जास्त असते. तर आता बघू याच्यावर आता जे काही मी रेसिपी बनवेल ते तुमच्यासोबत नक्की शेअरच करणार आहे. त्याआधी आपण बघू. तर बघा छान आलं होतं, क्वालिटी वाईज पण छान होतं आणि अशा प्रकारे होतं. तर चला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला दोन्हीची जर लिंक हवी असेल तर कमेंट करून सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.